आटपाडी तालुक्यातून जाणारा महत्त्वाचा असा कवठेमहांकाळ शेटफळे दिघंची म्हसवड फलटण हा राष्ट्रीय महामार्ग करावा अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष suhas babar यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे आज केली. यावेळी नितीन गडकरी यांना बाबर यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की खानापूर विधानसभा मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नाही. आटपाडी तालुक्यातील लोकांची पुणे मुंबई येथे व्यवसायानिमित्त वारंवार ये जा होत असते. तसेच सीमावर्ती भाग कवठेमहांकाळ, जत व आटपाडी तालुक्यातील नागरिकांना पुणे मुंबई येथे जाण्यासाठी सोयीचा व जवळचा मार्ग म्हणून कवठेमहांकाळ शेटफळे आटपाडी दिघंची म्हसवड फलटण हा आहे. सदर रस्ता हा दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत खराब झालेला आहे. आटपाडी तालुक्यातील व परिसरातील नागरिकांनी कवठेमहांकाळ आटपाडी म्हसवड फलटण हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग करण्याची मागणी केलेली आहे. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग झाल्यास वाहतुकीच्या दृष्टीने सोपे होणार आहे. आटपाडी तालुक्यातील वरदान ठरणाऱ्या कवठेमहांकाळ शेटफळे आटपाडी दिघंची म्हसवड फलटण हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग व्हावा. आटपाडी तालुका संपूर्ण महाराष्ट्रात एक आगळावेगळा तालुका म्हणून ओळखला जातो. दुष्काळी असला तरी हा तालुका सांस्कृतिक, क्रीडा, डाळिंब बागा अशा वैविध्यपूर्ण गोष्टींसाठी ओळखला जातो. परंतु हा असा तालुका आहे, या तालुक्यातून अद्याप एकही राष्ट्रीय महामार्ग गेलेला नाही. शेतीच्या पाण्याबाबतीत हा तालुका आता स्वयंपूर्ण बनला आहे. भविष्यात दळणवळणाच्या दृष्टिकोनातून तसेच व्यापार उदीम वाढवण्याच्या उद्देशाने या तालुक्यातून लवकरात लवकर राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती करावी अशीही मागणी suhas babar यांनी या पत्राद्वारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे.